केस गळतीवर तसेच सिल्की मुलायम करण्यासाठी 15 टिप्स. नंबर 1, केसाच्या आरोग्यासाठी कढीपत्त्याची चटणी करून खावी. चटणीमध्ये काळे तीळ टाकावे, यामुळे केस अकाली पांढरे होणे देखील थांबते. नंबर 2, घरच्या घरी हेअर स्पा करण्यासाठी पातेल्यामध्ये 2 टीस्पून तांदळाचे पीठ घेऊन त्यात 1 कप पाणी घालावे. हे मिश्रण गॅसवर ठेवून त्यात 1 टीस्पून जवसबी टाकून शिजवावे. उकळी आल्यानंतर हे गाळून घ्या. आता ही क्रीम स्टोअर करून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंबर 3, मिश्रण केसावर लावते वेळी त्यात लिंबू पिळावे आणि मिक्स करून केसाच्या मुळाशी लावावे. 1 तास केसावर ठेवून नंतर केस स्वच्छ धुवून टाकावे. यामुळे केस चमकदार सिल्की शाईन करतात. नंबर 4, केसासाठी हे हेअर मास्क बनवताना कोरफडीच्या गरामध्ये आवळा पावडर घालून मिक्स करा. हा पॅक केसाला लावून घ्यावे, यामुळे केस चमकदार होतात. आवळा पावडरमुळे केसाची अनेक समस्या नाहीशा होतात. नंबर 5, एरंडेल तेल केसासाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसाची मुळे मजबूत होतात. त्यासाठी एरंडेल तेल आणि नारळाचे तेल मिक्स करून रात्रीच्या वेळी केसाला लावून घ्यावे आणि सकाळी केस धुवून टाकावे. नंबर 6, ओले केस असताना विचरू नयेत, त्यामुळे केसाची मुळे लवकर तुटतात. विचरण्यासाठी लाकडी कंगव्याचा वापर करावा. नंबर 7, लिंबू आणि आवळ्याची पावडर मिक्स करून केसाच्या मुळाशी लावल्याने केस गळतीचे प्रमाण कमी होते. हे मिश्रण 1 तासभर केसाला ठेवावे, यामुळे केस लांब आणि काळेभोर होतात. नंबर 8, उन्हाळ्यातील केसाची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करावी. टॉवेल कोमट पाण्यात बुडवून पिळून घ्यावे आणि डोक्याला बांधावे. यामुळे केस मजबूत होऊन केसाचा पोत सुधारतो. नंबर 9, टीव्ही पाहताना बोटाची नखे एकमेकावर घासल्याने अनेक समस्या दूर होतात. त्यामुळे केसाची समस्या दूर होऊन केस दाट होतात. नंबर 10, मेथी बिया केस गळतीवर अत्यंत फायदेशीर आहे. त्यासाठी रात्रभर मेथीचे दाणे भिजवून घ्यावे. सकाळी पेस्ट करून केसांना 40 मिनिटे लावून ठेवावे. नंतर थंड पाण्याने स्वच्छ धुवून टाकावे. हा उपाय महिन्यातून 2 वेळा करावा. केसांना हा उपाय खूप फायदेशीर ठरतो. नंबर 11, चेहऱ्यावर असलेल्या रोमछिद्रातील घाण स्वच्छ करताना महिन्यातून 2 वेळा तरी वाफ घ्यायला हवी. त्यामुळे पोर्स ओपन होतात, त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. हल्ली वाफ घेतल्या जाणाऱ्या पाण्यामध्ये पुदिना किंवा ग्रीन टी असे घालू शकता.
त्यामुळे त्वचा मऊ होते. नंबर 12, मेकअप करण्याआधी किंवा उन्हात जायचे असल्यास एलोवेरा जेल चेहऱ्यावर लावून घ्यावे, त्यामुळे चेहरा काळा पडत नाही. नंबर 13, कोरड्या त्वचेसाठी तूप हलके कोमट गरम करून त्वचेला लावल्याने त्वचेचा कोरडेपणा खूप कमी होतो. हा खूप जुना आणि सोपा उपाय आहे. तुपात मॉइश्चरायझिंग गुणधर्म असल्याने आंघोळीच्या आधी शरीराची मालिश सुद्धा करू शकता. नंबर 14, रुक्ष व राठ झालेल्या केसांना चमक आणण्यासाठी जवसाच्या बियाची पावडर करून घ्यावी. त्यात तांदळाचे पाणी आणि लिंबाचा रस मिक्स करून हा पॅक केसांना लावून घ्यावे. त्यानंतर 20 मिनिटांनी केस स्वच्छ धुवून घ्यावे. यामुळे केस सॉफ्ट होतात. नंबर 15, चमकदार त्वचेसाठी कच्चे दूध खूप फायदेशीर आहे. कच्च्या दुधापासून फेस पॅक बनवावा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स तुम्हाला उपयोगी असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स व माहितीसाठी meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.